तुम्ही दोघं ठरवा काय करायचं ते. असं म्हणून आदेश आपला कॉफीचा कप घेऊन गॅलरीत गेला. त्याला गरम कॉफीसोबत सुंदर सकाळ पाहण्यातला आनंद गमवायचा नव्हता. जय्यत तयारीनिशी आयुषच्या अभ्यासाची सुरुवात झाली. विजयाने दोघांच्याही प्रत्येक मिनिटाचे नियोजन केले. सकाळी 5 ते रात्री 1 पर्यंतच्या वेळेची आखणी केली होती. दोघेही 3 तासाची झोप घेत होते. आयुष मन लावून अभ्यास करीत होता. सराव परीक्षेत एक दोन मार्क कमी आले तर पुढच्या टेस्टमध्ये ती उणीव भरून काढण्यासाठी जीव तोडून प्रयत्न करीत होता. आज सकाळीच मालतीचा फोन. अगं आहेस कुठे? किती दिवस झाले भेट नाही, साधा फोनसुद्धा नाही. विसरलीस की काय आपल्या मैत्रिणीला? अगं तुला विसरणं शक्य आहे का? आणि मी विसरायचं म्हटलं तरी तू तसं करू देणार आहेस का? तुला माहिती आहे ना आयुषचं हे दहावीचं वर्ष, त्यामुळे तुला फोन केला नाही किंवा भेटायला पण आले नाही. सॉरी हां. अगं तुला वेळ नसेल तर मी येते. अगं गैरसमज करून घेऊ नको प्लीज. माझा पूर्ण दिवस आयुषला मदत करण्यात व्यस्त असतो. त्याची परीक्षा झाल्यावर मी एक महिना तुझ्याकडे येते किंवा तुला बोलावते, चालेल? ओके, माझं ठीक आहे, पण आयुषवर जास्त दडपण टाकू नको हां प्लीज. ठीक आहे, चल बाय. विजयाने बोलणं थोडक्यात आटोपून फोन कट केला. सकाळी 7 ते संध्याकाळी 4 पर्यंत शाळा ट्युशन करून आल्यावर अर्धा तास विश्रांती वेळ ठरवून दिला होता. आयुष अलीकडं जास्त झोपत होता. टेस्टचे paper विजयाला न दाखवता परस्पर फेकून देत होता. विजयाने कारण विचारताच आयुष चेहरा पाडून म्हणाला, आई, वर्गात पण झोप येते, अभ्यासातही मन लागत नाही. अरे बाळा, असं कधीपासून होतंय? बरेच दिवस झाले. काही दुखतंय का? हो, डोकं दुखतंय. अरे मग मला लवकर सांगायचं नाही का? अभ्यासाचे दिवस आहेत. असं बेजबाबदारपणे वागून कसं चालेल? विजया लगेच घराबाहेर पडली. मन एकाग्र होण्यासाठीचं टॉनिक घेऊन आली. हे औषध नियमित घ्यायचं, मन एकाग्र होईल. यावर्षी कुठलंही कारण देता येणार नाही आपल्याला. सर्वांच्या खूप अपेक्षा आहेत तुझ्याकडून. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुझं करिअर घडणार आहे या वर्षावर.
आयुषने फक्त मान हलवली. आयुष मुळात अबोल. मनातलं कधीच मोकळेपणाने न बोलणारा. विजयासोबत तर कधीच नाही. आदेशसोबत मात्र थोडंसं मोकळेपणाने वागायचा, बोलायचा. आयुषचा चेहरा मलूल झाला होता. चेहऱ्यावर थकवा जाणवत होता. काय होतंय आयुष, काही दुखतंय का आयुष? आदेश आयुषच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला. बाबा, मला खूप भीती वाटते. मार्क्स कमी आले तर? असं काही होणार नाही, मनात भीती ठेवू नको बाळा. बाबा, मला खूप झोप येते, अभ्यासातही मन लागत नाही. तू जास्त काळजी करत आहेस आयुष, त्यामुळे असं होतंय. टेन्शन फ्री राहून अभ्यास कर, सर्व ठीक होईल. तुला चांगले मार्क्स येतील. विजया मध्येच म्हणाली. अरे काय बोलतेस, टेन्शन घेऊनच अभ्यास केला पाहिजे. त्याला पैकीच्या पैकी मार्क आणायचेत, इथे तडजोड नाही. करील गं तो, नेहमीच पहिला नंबर आणतो ना, यावेळीही येईल, डोंट वरी. अरे मी आई आहे त्याची, शत्रू नाही. त्याच्या भल्यासाठीच तळमळतेय. त्याच्यासाठी मी माझे करिअर पणाला लावलंय. विजयाचा आवाज चढला होता. आई-वडिलांचं भांडण सुरू झालेलं बघून आयुष दुसऱ्या रूममध्ये निघून गेला. त्याचा पडलेला चेहरा बघून आदेश पुढे काहीच बोलला नाही. घरात तणावपूर्ण शांतता होती. आयुष पुस्तक उघडून बसला होता, पण मन लागत नव्हतं. तो पूर्ण वेळ अभ्यास करीत होता, तरीही सराव परीक्षेत मार्क कमी होत चालले होते. त्याचा आत्मविश्वास कमी होत चालला होता. आयुषचा चेहरा मलूल होत चालला होता. विजया आणि आदेश दोघेही काळजीत पडले. काय करावं काही कळत नव्हतं. विजया तेव्हा तनामनाने दमलेली असायची. मनात मळभ दाटून आलेलं असायचं. खूप एकटं वाटायचं. तेव्हा तिचं विसाव्याचं एकच स्थान होतं, विजयाची जिवलग मैत्रीण मालती. सुखदुःखात नेहमी सोबत असणारी. विजयाचं म्हणणं शांतपणे ऐकून घेणारी. कधी खांद्यावर हात ठेवून तर कधी हातात हात घेऊन धीर देणारी. विजया शांत बसलेली होती. तिच्या मनात चाललेला संघर्ष न सांगता मालूला कळला होता. हं बोल, काय झालं? काही नाही गं, खूप दिवस झाले आपली भेट नाही म्हणून आली भेटायला. बराच वेळ गेला तरी विजया शांतच होती. मालूने तिचा हात हातात घेतला. सांग बरं, काय झालंय ते? विजया काळजीच्या सुरात म्हणाली, मालू, आयुषचे मार्क्स खूप कमी येत आहेत गं. तो अलीकडे मन लावून अभ्यास पण करत नाही. सारखा झोपून राहतो. काय करावं काही कळत नाही. समजावून सांगितलं तर ऐकतही नाही आणि त्याचे बाबा मलाच चुकीचं ठरवतात. एवढं जीवाचं रान करूनही मीच गुन्हेगार आहे त्या दोघांच्या दृष्टीने. कधी कधी खूप निराश होतं गं. कशालाही काही अर्थ नाही असं वाटतं. विजया इतक्या दिवसात मनात साठलेलं बोलत होती. त्याला दडपण आलं असावं गं अभ्यासाचं. पैकीच्या पैकी मार्क घेणारा तो, त्याला कसं येऊ शकतं अभ्यासाचं दडपण? तेच म्हणते मी. एवढा हुशार तुझा मुलगा, मग एवढा बाऊ कशाला करतेस त्याच्या अभ्यासाचा? त्यालाही त्रास देतेस आणि स्वतःलाही त्रास करून घेतेस. तूसुद्धा मलाच दोषी मानतेस मालू? तसं नाही गं वेडाबाई. आपण चांगलं आपल्या आवडीचं काम अगदी मन लावून करतो आणि तेही कमी वेळात. तेच काम आपल्याकडून कोणी जबरदस्तीने करून घेत असेल तर आपण ते नीट करू शकत नाही. म्हणून त्याचं काम त्याच्या मनावर सोड. तू दुर्लक्ष कर म्हणण्यापेक्षा तू दुरून लक्ष दे. अगं त्याचं भविष्य घडवायचंय मला. त्यासाठीच मी माझ्या नोकरीवर पाणी सोडलंय. सगळं त्याच्या मनावर सोडून कसं चालेल? हो तर. तू तुझ्या अपेक्षांचं ओझं त्याच्यावर लादतेस आणि त्याला ते पेलवत नाही. त्याला थोडा मोकळा श्वास घेऊ दे. त्याच्या अभ्यासाची जबाबदारी स्वतःवर घेऊ दे. शिकू दे त्याला त्याचा निर्णय घ्यायला. तरच त्याचा पूर्ण विकास होईल. कुंडीत वाढणारं रोप कधी वृक्ष होत नाही. तुझा मुलगा स्वतः विचार करणारा हवा की नाही? दडपण कमी झाल्यावर बघ कसा फुलून येईल. विजयाच्या चेहऱ्यावरचा ताण थोडासा निवळला होता. आता आयुषच्या वेळापत्रकात एक तास क्रिकेटसाठी राखून ठेवला. विजया, आदेश, आयुष एकत्र फेरफटका मारायला जात होते. अभ्यासाव्यतिरिक्त इतर विषयावर गप्पा मारत होते. आयुषच्या मनावरचा ताण हळूहळू निवळत होता. सगळा अभ्यास पूर्ण करून क्रिकेटसाठी वेळ काढत होता. हळूहळू घर सैलावत चाललं होतं. खिडकीतून येणाऱ्या थंड हवेच्या झुळुकीचा आनंद आता हे घर घेऊ शकत होतं. अजून काय हवं असतं जीवनात?
जीवन फुलवण्यासाठी. आयुष एक यशस्वी आर्किटेक्चर आहे. सुखी आनंदी जीवन जगतोय. आपल्या कुटुंबासोबत विजया आणि आदेशसुद्धा समाधानी जीवन जगत आहेत. आयुषच्या जीवनात हस्तक्षेप न करता शेवटी मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण या उक्तीप्रमाणे आपण आपलं काम प्रसन्न मनाने केले तर सर्व काही साध्य करू शकतो. त्याचबरोबर इतरांच्या मनाची प्रसन्नता आपल्यामुळे हरू नये याची काळजी पण आपण घ्यायला हवी. धन्यवाद.